सांगली प्रभाग क्रमांक नऊमध्ये आयुष्यमान भारत नागरी आयो आरोग्यवर्धिनी केंद्राचे लोकार्पण खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सांगली प्रभाग क्रमांक नऊमध्ये उस्मान भारती नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र मंजुरी झाली आहे. तसेच महापालिकेत बॉडी असताना पंधरा आरोग्य केंद्र मंजूर झाले, त्यापैकी अकरा केंद्राचे लोकार्पण पार पडले. तसेच अभयनगरमध्ये आयुष्यमान भारत आरोग्य केंद्राचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील आणि काँग्रेस नेता जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेवक मणगू आबा सरगर, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेविका मदिना बारुदवाले यांच्यासह आरोग्यवर्धिनीचे डॉक्टर स्टाफ उपस्थित होते.
म्हणजे आधी इथं आरसीएच सेंटर होतंच, पण ह्याचं फक्त अपग्रेडेशन झालंय आणि अशा कार्यक्रमाला सुद्धा तुम्ही एवढा वेळ थांबून राहिलेला आहे हे बघून खूप आनंद झाला. तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि यातनं कदाचित फक्त ह्या कार्यक्रमासाठीच नव्हे तर आता अनायासे खासदार आलेला आहे, त्यातनं काय पुढचंही मागता येते का हे हेतू ठेवून कदाचित आपल्यातले काही लोक थांबला असाल. शेवटी प्रत्येक अपेक्षा स्वार्थ परमार्थ गाठायचाच असतो. आणि लोकसभेच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेलच की जास्तीत जास्त आपण ह्या सेक्टरमधनं, म्हणजे हा जो हेल्थचा विषय आहे हा माझ्यासाठी जो जिव्हाळ्याचा आहे. आणि मी लोकसभेत खास करून हेल्थ या विषयावर बोलताना मी हाच मुद्दा अडसूळ साहेब मांडलेला आहे की ज्या जी आपली लोकसंख्या आहे आणि त्या पद्धतीनं आम्हाला जे पेनिट्रेशन पाहिजे ते ह्या परिसरात सांगली जिल्ह्यात आपल्याला मिळत नाही. आता जवळजवळ हे तीस केंद्र मंजूर आहेत, त्यापैकी अकरा आता उभारणी झालेली आहे, जवळजवळ एकोणीसची उभारणी अजून शिल्लक आहे. काम करणारा वर्ग आहे पश्चिम महाराष्ट्रात. आपल्या घरटी प्रत्येक जण काम करते, काय काय कुटुंबात नवरा बायको दोघेही काम करतात आणि म्हणून आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे थोडं दुर्लक्ष होते. आणि अशा केंद्रांच्या माध्यमातून हेच आपण प्रयत्न करतोय की कुठलाही आजार किरकोळ का असेना तो आपण टाळू नये. कधी कधी वाटतं अरे कुठे दवाखान्यात जायचं, तिथं बारीला कुठे उभं राहायचं, डॉक्टर उपलब्ध असतील का नाही. पण कधी कधी निदान करायला मोठा महागडा डॉक्टरच लागतो असं नाही. कधी कधी लहान निदान हे साध्या आरोग्य केंद्रात काम करणाऱ्या आशा वर्कर सुद्धा आपल्याला चांगला सल्ला देऊ शकतात. आणि पूर्वीच्या काळात सगळ्या ठिकाणी काय डॉक्टर नसायचे, तर आता सुद्धा एमबीबीएस डॉक्टरची सुविधा प्रत्येक प्रभागात दोन तीन ठिकाणी होईल एवढी आता इन्फ्रास्ट्रक्चर.
केंद्र आज अभयनगरमध्ये आत्ताच त्याचं आपले लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते आत्ताच उद्घाटन झालं.
मला वाटतं ह्या भागातील सगळ्याच लोकांना म्हणजे याचा चांगल्या आरोग्य सेवा मिळणार आहे. आत्ताच प्रस्तावनेत डॉक्टरांनी सांगितलं की इथल्या लोकांना म्हणजे महिलांना जास्त करून चांगले डॉक्टर इथे येणार आहेत, तर मला वाटतं ह्या परिसरातील लोकांना नक्कीच याचा फायदा होईल आणि आपण सर्वांनीच याचा लाभ घेतला पाहिजे, कारण आपलं आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला करोना काळात कळलंच असेल तर हे आरोग्य केंद्र इथल्या लोकांसाठी एक चांगलं आरोग्य केंद्र होईल मला वाटतं. आणि आता सांगितलं की इथे योगाचे वर्ग सुद्धा घेतले जातील, त्यामुळे तुम्हाला महिलांना हे एक चांगलं केंद्र उपलब्ध करून दिलंय, त्याबद्दल मी आपले इथले नगरसेवक संतोष पाटील असतील, रोहिणी रोहिणी पाटील, तसेच बारूदवाले भाभी आणि आबा सरगर यांनी यांच्या प्रयत्नातनं हे आरोग्य केंद्र झालंय, उपकेंद्र, त्याबद्दल मी त्यांना सुद्धा धन्यवाद देते. आपण सर्वजण इथे आलात आणि बराच वेळ तुम्हाला इथे बसावं लागलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि मला दोन शब्द.
वॉर्ड क्रमांक नऊ मधील आरोग्य वर्धिनी केंद्र जे आयुष्यमान भारत तर्फे मंजूर झालेलं होतं, अशी पंधरा केंद्र सांगली महापालिकेमध्ये आम्ही असतानाच मंजूर झालेली होती. त्या केंद्रापैकी अकरा केंद्रांचं आज लोकार्पण सोहळा पार पडला. विशेष करून वॉर्ड क्रमांक नऊ मधील जे अभयनगरचं आयुष्यमान आरोग्यवर्धिनी केंद्र आहे ते आमचे नेते खासदार विशालदादा पाटील, आमच्या नेत्या मातृतुल्य जयश्री वहिनी व अतिरिक्त आयुक्त अडसुळे सर तसेच महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, स्टाफ व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. आज हे आरोग्य केंद्र खासदारांच्या हस्ते पार पडलं. खासदार झाल्यापासून पहिलाच उपक्रम हा खासदारांच्या हस्ते आमच्या वॉर्डात झाला आहे आणि तो पण स्वातंत्र्य दिनानिमित्त झाला आहे, त्याबद्दल आम्हाला त्याचा अभिमान आहे. याच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा वॉर्ड नंबर नऊ मध्ये जे आम्ही सर्व नगरसेवकांनी मंजूर करून ठेवलेली कामं आहेत त्याचं उद्घाटन घेतलं जाईल. धन्यवाद.